नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Kiran Ramzan Machhare यांचं रेल्वे अपघातामध्ये सोमवारी 28 तारखेला पहाटे दुःखद निधन झालेलं आहे. पिंपरी भाटनगर येथील किरण माछरे यांचे सोमवारी 28 तारखेला सातारा कराड रेल्वे प्रवास करीत असताना रेल्वेतून खाली पडल्याने त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मृत्यूसमयी 50 वर्षाचे ते होते. भावाच्या मुलीच्या लग्नाला कर्नाटक चिकोटी रामनगरी या गावी जात असताना ही दुःखद दुर्घटना घडलेली आहे. प्रवाशांनी किरण दरवाजातून पडल्याची माहिती त्यांच्या नातलगांना व रेल्वे पोलिसांना दिली. रेल्वे पोलिसांनी घटनेचा पंचनामा व पुढील कारवाई करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. दुःखद जड अंतकरणाने पिंपरी कॅम्प येथील त्रैलोक्य स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी पद्मा किरण माछरे, मुलगी शिवानी आणि देविका तामचीकर, 3 मुली 1 मुलगा असा परिवार असून अचानक ही दुर्घटना घडल्यामुळे संपूर्ण भाटनगर भाट समाजावर दुःखाचं सावट पसरलेलं आहे. त्यांना बौद्धनगर, भाटनगर आणि स्थानिक नागरिकांच्या वतीने त्यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. आपण पाहतात की किरण माछरे यांचं सोमवारी 28 तारखेला पहाटे 3:30 वाजता रेल्वेतून दरवाजामध्ये बसला होता. त्यावेळी त्यांचा तोल गेल्याने खाली पडलेला होते. रेल्वेचे खांब हे त्यांना जोरात लागल्यामुळे त्यांचं निधन झालेलं आहे असं माहिती त्यांच्या भावांनी दिलेली आहे. पत्रकारांशी संवाद साधत असताना किरण अतिशय शांत आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारं व्यक्तिमत्व आज काळाने त्यांच्यावर झडप घातलेली आहे. संपूर्ण भाटनगरमध्ये भाट समाजामध्ये दुःखाचं सावट पसरताना त्यांना या ठिकाणी विविध स्तरामधून श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहेत. धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्व माध्यमातून आज त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धांजली वाहताना आज त्रैलोक्य पिंपरी कॅम्प स्मशानभूमीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमलेली होती. आपण हे दृश्य पाहतात की जेव्हा किरण माछरे प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारं असं व्यक्तिमत्व, केव्हाही सुखदुःखामध्ये कधीही कुठलीही अडचण आली तर निश्चितपणे तो समाजाचं एक देणं म्हणून प्रत्येकासाठी तो मदतीला धावून येणारं असा हा किरण होता. त्यांच्या जाण्याने संपूर्ण माछरे परिवारावर आज दुःखाचा हा डोंगर पसरलेला आहे. पिंपरी कॅम्पमध्ये त्यांचे भाटनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नातलग होते आणि आज कर्नाटकमध्ये ते लग्नासाठी जात असताना ही सांगली आणि कराडच्या मध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. त्यांना Bahujan Hitay live channel, समाज हिताई लाईव्ह, समाज हिताईच्या माध्यमातून त्यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली आणि आदरांजली व्यक्त करण्यात आलेली आहे. आपण पाहतात की दिवंगत किरण माछरे यांचा रेल्वे अपघातामध्ये जे निधन झालेलं आहे, ही वार्ता जी आहे ही दुःखद वार्ता आहे, परंतु आपण निश्चितपणे त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये देताल ही आशा करूया. पाहत रहा Bahujan Hitay live channel.